अहो उठा की.
काय उठायचंय
काय उठायचं म्हणजे?
मग? काय ते उठायचं, काय करायचं उठून?
ती खटारा गाडी चालू करा, उठा लवकर,
खटारी गाडी काय तो एक त्या वैताग आणलाय बा मला खटारी गाडी म्हणून म्हणून. गाडी
उठा लवकर, काहीतरी करा. इथं लोक बघायला लागले सगळे.
काय करायचं त्या?
अहो उठा ना, तुम्ही खाली काऊन बसलेत?
तो एक मला काय वैताग आणलाय बा नुसतं. मला काय कुठं चाललं की ते तसलंच चालू तो, मला काय कळनाच तुझं.
मग तुमचं काय चाललंय तिथं खाली बसला?
हा वैताग लेवणीच केलंय तो मला नुसतं वैताग आलाय मला नुसतं वैताग वैताग या गोष्टीचा.
उठा ना. मला बी लय आलाय तुमचा वाईट.
काय तुला वैताग आलाय?
उठा ना अहो, तुम्ही लोक बघत आहे ना, तुम्ही काऊन लढवून करायला लागले?
आता तुझं मागापासून तर लय चाललं होतं गाडीचं गाडी गाडी गाडी.
अहो, ती गाडीच बंद पडली ना तुमची.
अरे काय आहे, नको नको केलं राव मला या बायकोन नुसतं जिंदगीत माया. मला काय कळनाच हेच होतं नुसतं त्या गाडीला नाव ठेवती, कशाला नाव ठेवती.
अहो, ती गाडीच आहे खटारी, त्याला मी काय करू?
आता गाडीच नव आणायची म्हणते, आता गाडी काय नव आणत असेल का कुठून लगे?
गाडी काय नवीन आहे ते तर जुनी हीच लक्ष्मी आजची.
आ
हो बंद पडते पन्नास बारच.
मला काय हे कळणार. मग बंद पडते, मग पेट्रोल पेट्रोल संपलं असेल त्याचं, ते झालं का लगे?
मग काय घरी नीट बघता येत नाही का?
हा, म- मार बरं.
काय किक मारू, कशाला किक मारतो?
किक मामा गाडीला
अरे गाडी तर चालू नाही व्हाय ना ती, त्याच्या गरम झाली गाडी म्हणून दहा मिनिट थांबली, घ्यायची लगेच किरकिर किरकिर चालू झाली. गाडी बंद पडली, गाडी बंद पडली. हिचा जीव चाललाय जसं काय मारायला जायसाठी गाडी बंद पडली, गाडी बंद केली. आणायचे पाच पन्नास हजार रुपये माहेर राहून गाडी
होईन होईन
हो मारावूनच घ्या, तुमच्याकडून काय नका देऊ.
घ्यायला. माझा तुलाच जायचं आणि माहेर आला तुझ्या सकाळपासून तर लय काय मग काय उपाशी यायचं का?
आणि तुम्हाला नाही काय यायचं मग? तिथं गेला नाही का खातपीत?
स्वतः तर लय करून दमली लगी खात पीत.
हो तुम्हाला करीत नाही काय खायला?
आता सकाळी केलं का?
हा मग काय केलंय?
काय केलं
आ, दोन चार भाकरी खाऊन आलात की तरी खोटं बोलतात. एवढं कसे खेळत काय माहिती.
दोन चार खाल्ल्या का दहा खाल्ल्या म्हणा अजून.
खाल्ले बी असते आणि मी गेल्यावर.
मी गेल्या खाल्ले बी असेल तुझ्यासारखं नाही मी
हो नाही, मी खाते दहा भाकरी.
गेले बी असते. वैताग आणलाय बेटा मला सकाळपासून नुसतं, निघल्यापासून नुसतं.
वैभव, तो किती मुली घातली होती बरं?
हम्म.
अ, तू तू तू- तुझ्या मामाची मुलगी किती भारी होती.
काय म्हणले भाऊजी तुम्ही?
आई असली केली तो.
आता काय सांगू तुला, आता केली बिल्ली आता झालं गेलं, आता काय मग आता नाही बडबड करायचं, जाऊ दे आता झालं.
अ, तुझ्या मामाची मुलगी किती भारी होती बरं दिसायला.
तुम्हाला काय करायचं आमच्यामध्ये? तुम्ही घाल मध्ये पडायला लागले
आता काय काय मध्ये पडेल काय बरोबरच म्हणतोय ना तो.
काय म्हणजे? तुम्हाला काय करायचं आमच्या नवरा बायकोचं काय असं? तुम्हाला काय घेणं नाही?
मित्र आहे माझा.
काय मित्र आहे माझा? माझा नवरा आहे.
ते मध्ये मध्ये काय जाऊ दे रोहित, ए रोहित नको तिच्या तोंडाला लागू, तिचं असंच तोंड आहे बाबा, फटक जाऊ तिकडे.
तुम्ही माझ्यासमोर म्हणता का मग? पुरी एवढं दाखवले होते आणि तेवढे चांगले होते.
चाललोय आता आम्ही ते.
त्या गाडीचं पहिलं काहीतरी करा, मी चालत येईना.
काय मी पेट्रोल संपले, मी काय करू?
मग काय बी करा त्याच्यात.
नाही तर नाही नाही चलत जा, जाऊ चलत.
अ भाईजी तुम्ही तोंड खायला नका लावू. ह्यांना सांगा बरं का, मी आता सांगायला लागली.
ए तू गप रे बाबा रोहित, तू कुठं चालला होता? तू कुठं चालला होता?
जा तिकडे काय वेळ करा तिकडं.
तू शाना सीन तर लग्न बिग्न काय करू नको बाबा. हे लग्न केल्यावर असं असतं बघितलं का?
नाही तर त्याच्या मागच लागल्यात, लागला सांगायला.
मागच लागलेत म्हणजे त्यांनी तो मला सल्ला दिला त्या टायमाला, त्याचा ऐकला असतं तर आज ही वेळ आली नसती, माहिती का?
हो हो माहिती आहे.
त्यांनी मला त्याच टायमाला सांगितलं होतं. नसते तो. तू कुठं चालला होता रे तू?
अ, चाललो होतो जरा.
चल.
जा ना मग, काल आमच्या तोंडाला लागलात. निघा ना, जा ना, काय करा ना, जा ना, निघा ना, काल थांबली, जा ना,
त्याला कशाला काय बोलती, त्याला कशाला काय बोलती तू?
मी तुम्हाला बोलतो, मी माझ्या मित्राला बोलवतो.
जा ना मग निघा.
आ, ती एक तर गाडी चालू आहे ना काय आहे ना मग
त्या गाडीचं पहिलं काय ते करा, मी पाय पाय येईना.
अरे पेट्रोल संपलं, मी काय करत त्या गाडीचं?
मला काय करायचं? काय बी करा.
काय उचलून न्यायचं काय मी तुला आता? गाडीचं पेट्रोल संपलं, उचलणार बी नाही तुम्हाला न्यायला. सांगते लगे गाडीचं पेट्रोल संपलं, हे संपलं. गाडी चालू तुला मागाशीच सांगितलं होतं, एक तर घरूनच लवकर निघायचं, ते दिलं सोडून.
घरून का मी किती लवकर निघले होते.
बसली कुठं मेकअप करीतन, साड्या घालीतन, हे करीतन.
मेकअप तरी केलाय का?
हा मेकअप तरी केला का? काय केलं?
लय सांगायचं तुम्ही आणलाय मला.
हा आणि ते पिशीच आणतीन, काहीच आणती मोकार. स्वतःला तर नाही काय घेऊन बसू वाटत नुसतं आयत.
ती गाडी चालू करा नीट.
हा आयत बसायला नुसतं बरं वाटत. पिशी आणायचं काय करतो काय ह्या पिशीत? मेकअप सामान आणलं काय याच्यामध्ये? आणि काय गरज आहे हे फाउंडेशन आणि हे आणि ते आणायचं काय गरज?
तुम्हाला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे मग असलं माझ्याकडे नको सांभाळायला देतो.
गाडी चालू करा गपचूप. हा,
गाडी चालू करा आणि हे मोकार उगं घेण्या देण्यास ताप. ह्याला वैताग झाला हे मोकार उग. हे बायको म्हणजे नुसतं दुखणं गरम झालं ते, मग ती दुखणं झालंय बायको म्हणजे नुसतं.
कधी झाली चालू?
यायला घर सांगता बी आहे ना आणि बोलता बी आहे ना, असलं झालंय.
बघा कुठं पोरगी भेटत असली तर करा लग्न.
हा एक.